नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, स्वामी समर्थांचा प्रकट दिन हा चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी असतो आणि या वर्षी तो 10 एप्रिल वार बुधवार या दिवशी आपण साजरा केला जाणार आहे. तर सर्व स्वामी भक्त या दिवसाची आतुरतेने वाट बघत असतात. तर स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त अनेक सेवा आपल्याला करायच्या आहेत. तर त्या कोणत्या सेवा आपल्याला या कालावधीमध्ये करायच्या आहेत तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर स्वामी समर्थ महाराज हे दत्त महाराजांचा तिसरा अवतार आहे. तर भक्तांनी त्यांना ज्या स्वरूपात पाहिलं त्या रूपात त्यांनी दर्शन दिलं आहे. तर अनन्य भावाने भक्ती करणाऱ्या भक्तांच्या सदैव पाठीशी राहणारे आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन 10 एप्रिल 2024 रोजी आहे. तर चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट येथे दाखल झाले आणि तोच दिवस महाराजांचा प्रकट दिन म्हणून साजरा केला जातो. तर महाराज आपल्याला न मागता बरेच काही देतात, त्यांना भक्तीची आस असते, त्यामुळे त्यांच्या या प्रकट दिनानिमित्त काही सेवा या आपल्याला करायच्या आहेत. तर तुम्हाला ज्या सेवा करायला जमतील त्या सेवा तुम्ही करू शकता. तर स्वामींची सर्वात आवडती सेवा ती म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत. तर या ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. तर ही सेवा तुम्ही संकल्प करूनही करू शकता. 21 दिवसांची किंवा 11 पारायणाची सेवा करू शकता किंवा रोज तुम्ही 3-3 अध्यायाचे पठण करून 7 दिवसातही तुम्ही हे पारायण करू शकता. ज्यांना इतका वेळ बसणं जमणार नाही तर त्यांनी रोज एक एक अध्याय पठण करा, म्हणजे तुमचं स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण पूर्ण होईल. स्वामी चरित्र सारामृत हा उपासनेचा असा एक ग्रंथ आहे. तर या ग्रंथाचा क्रमशः 3 अध्यायाचे रोज वाचन करणे अनिवार्य आहे आणि श्रद्धेने मनपूर्वक या ग्रंथाचे वाचन व पारायण केल्याने तसेच संकल्पयुक्त 108 पारायण केल्याने सर्व प्रकारच्या समस्या या कमी होतात. तर असे अनेकांना अनुभव आलेले आहे. त्यामुळे तुमच्या इच्छित फळासाठी तुम्हालाही ही सेवा करायची असेल तर संकल्पयुक्त 108 स्वामी चरित्र सारामृत पारायण तुम्ही करू शकता. तर हे पारायण सकाळी देवपूजा झाली की रोज 3-3 अध्याय वाचा किंवा रोज 2 अध्याय वाचू शकता. आणि जर संपूर्ण एक पारायण करायचं असेल तर तुम्ही संकल्पयुक्त करायचं असेल तर तुम्ही गुरुवारपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. तर सेवा सुरू करताना संकल्प करा आणि त्यानंतर सेवा सुरू करा. तर स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण करण्यासाठी तुम्ही दिवसभरामध्ये कोणतीही वेळ निश्चित, एक वेळ निश्चित करून घ्या आणि त्या वेळेत एकाच बैठकीमध्ये 1 ते 21 अध्याय पठण करायचे आहे. तर ही संकल्पित सेवा करत असताना तुम्हाला काही नियमांचेही पालन करायचे आहे.
तर दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये तुम्ही ही सेवा करू नका. तर ही सेवा घरातील कोणीही करू शकतं. त्यानंतर अजून एक दुसरी सेवा आपल्याला या स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त करायची आहे. तर नामस्मरण. तर घरामध्ये एकतरी व्यक्ती ही नामस्मरण करणारी असावी. तिच्या नामस्मरणाच्या शक्तीमुळे घरातल्या इतर व्यक्तीवर कुठल्याही प्रकारचं संकट येत नाही. घरातील सर्व सदस्य त्या व्यक्तीच्या नामस्मरणामुळे तारले जातात असे म्हटले जाते. तर नामस्मरण म्हणजे 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि एकाच बैठकीमध्ये 11 माळी जप करायचा आहे. तर तुम्ही श्रवणही करू शकता, पण आपण ज्यावेळी उच्चार करतो तर ती सेवा अतिशय चांगली मानली जाते. त्यामुळे आपण कोणतीही सेवा करताना नेहमी श्रवण करण्यापेक्षा ती पठण करा. तर नामस्मरण ही तुम्ही घरातील काम करतानाही तुम्ही करू शकता. त्यानंतर अजून एक आपल्याला सेवा करायची आहे, तर ती म्हणजे तारक मंत्र. तर तारक मंत्राची ही एक सेवा तुम्ही करू शकता. तर बघा, तारक मंत्रामध्ये प्रचंड शक्ती आहे. तर रोज तांब्यात पाणी घेऊन त्यावर हात ठेवून 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि ते पाणी घरातील सर्वांनी प्यायचं आहे. तर सुरू करण्याआधी एक अगरबत्ती लावायची आहे आणि तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर 11 वेळा तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर जी अगरबत्तीची रक्षा आहे तर ती रक्षा थोडीशी पाण्यामध्ये टाकायची आहे आणि त्यानंतर ते पाणी घरातील सर्वांना प्यायला द्यायचं आहे. तर प्रकट दिनानिमित्त आपण या सेवा करणार आहोत. तर रोज आपल्याकडून या सेवा होत नाही, त्यामुळे प्रकट दिनानिमित्त अवश्य सर्वांनी या सेवा कराव्या. तर तारक मंत्र म्हणताना ही सेवा अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. त्यानंतर गुरुचरित्र पारायण ही पण सेवा तुम्ही या प्रकट दिनानिमित्त करू शकता. तर ही पण अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. तर ही सेवा तुम्ही स्वामींच्या प्रकट दिनाच्या 7 दिवस आधी या सेवेला सुरुवात करू शकता. तर ही सेवा केल्याने घरातील समस्या, दोष, सर्व संकट ही नष्ट होतात आणि स्वामींची कृपादृष्टी आपल्यावर राहते. तर इतकी ही उच्च कोटीची सेवा आहे. तर अवश्य स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त तुम्ही यापैकी कोणतीही एक सेवा अवश्य करा आणि ज्यांना या सर्व सेवा करायला जमतील तर अवश्य या सेवा करा. अतिशय उच्च कोटीच्या अशा या सेवा आहेत, तर अवश्य सर्वांनी या सेवा करा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.